नमस्कार, मी नितीन रणदिवे, लहुजी पॅंथर सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांच्या माहितीसंदर्भात आम्ही मार्गदर्शन शिबिर व अर्ज वाटपाचा कार्यक्रम सांगोला पंचायत समितीमधील बचत भवन या ठिकाणी गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता आयोजित केला आहे. सदर कार्यक्रमाला सन्माननीय चव्हाण साहेब, जिल्हा व्यवस्थापक, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, तसेच त्यांच्यासोबत PL Telang साहेब, जिल्हा लेखापाल, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे हे प्रमुख अधिकारी या कार्यक्रमास उपस्थित राहणार असून सांगोला तालुक्यातील मातंग समाजातील सर्व गरजू तरुणांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे अशी मी या माध्यमातून आपणास विनंती करीत आहे. सदरच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय कुलकर्णी साहेब असून प्रमुख पाहुणे म्हणून पॅंथर संघटनेचे मार्गदर्शक नेते सन्माननीय अभिषेक भैया हे देखील या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. मातंग समाजाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा संघटनेचा उद्देश आहे. त्या उद्देशानुसार आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे.